शेतकरी मित्र हो नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आलो आहे आणि इथे आपले एक शेतकरी मित्र आहेत, त्यांचा आपण हा आंब्याचा प्लॉट पाहू शकता. तर हा प्लॉट या कंडिशनला म्हणजे पूर्ण उन्हाळ्यामध्ये मागे भरपूर नैसर्गिक आपत्त्या येऊनसुद्धा चांगल्या प्रकारे सेट झालेला आहे आणि खूप जबरदस्त असं त्यांना उत्पादन पण देऊन जाणार आहे. तर चला जाणून घेऊया आपण की याच्या मागे त्यांचं काय रहस्य आहे आणि त्यांनी काय व्यवस्थापन केलं आहे. सर नमस्कार, आपला परिचय द्या ना, नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. मी गणेश मोहन भिंगे, शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आता आपण आपल्या या बागेमध्ये बसलेलो आहे, तर किती झाडे आहेत सर आपली ही?
हे 1000 झाडाचा प्लॉट आहे आणि दुसरीकडे एका ठिकाणी तो 1000 झाडाचा, 2000 झाडाचा प्लॉट आहे.
अच्छा, ओके. म्हणजे घराच्या वरच्या साईडला जो आहे तो 1000 झाडांचा आहे आणि हा 1000 झाडांचा आहे.
1000 झाड.
ओके. ही कलम कोणतं आहे?
हे केशर आहे.
केशर आहे पूर्ण. ओके. आता आपला हा जो प्लॉट आहे तो किती एरियामध्ये आहे? 1000 झाडं आपण किती एरियामध्ये बसवलेली आहेत?
1.5 एकरामध्ये.
1.5 एकरामध्ये आहेत. अंतर किती घेतलं आहे सर आपण हे सुरुवातीचं?
15 बाय 5.
15 बाय 5.
5.
आणि हे जे कलम आहे आता किती वर्षात झालं?
हे सर्वसाधारण 4-4.5 वर्ष झाली.
4.5 वर्ष. म्हणजे इतर जर आपण बाहेर बघितलं तर झाडे एवढी डेव्हलप होत नाहीत. ओके. आपण हे जे व्यवस्थापन करताय, आता तुम्ही बेड पण केलेले आहे, ड्रीप व्यवस्थापन आहे, सगळं व्यवस्थित करताय, तर SCT वैदिक तंत्रज्ञानाकडे कसे बरं वळाले तुम्ही?
पाठीमागच्या 10 वर्षापूर्वी आमचे, मी 10 वर्ष झाली वापरतोयच सॉईल वापरतो, पेरूलाही वापरत होतो.
आपलं तंत्रज्ञान वापरताय बरं. हां हां हां.
सुरुवातीला आमची पेरूची बाग होती, त्या पेरूच्या बागेला मर रोगाचा प्रॉब्लेम आला, झाडं हा आणि माल असा झाडाचा सुकून चालला.
मर रोग होता, सुकून चालले होते.
मग ते आम्हाला समजलं हे सॉईल चार्जरचे.
ओके. हां.
मग राम सरांचं माळीनगरला चर्चासत्र होतं, आम्ही माळीनगरला आम्ही तिथं गेलो, हां चर्चासत्र गेलो.
माळीनगरला सुरुवातीला. हां. इथून तिकडे चर्चासत्राला गेले. हां
मग तिथून चर्चासत्र ऐकलं आणि सरांची भेट घेतली.
हां.
मग सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि सॉईल चार्जर आणि कृषी अमृत याचा त्यावेळेस त्यांनी आम्हाला ते एक डोस दिला, त्याचा
हां, त्या वेळेमध्ये. हां. ओके. मग तुम्ही येताना चर्चासत्रावरून घेऊनच आले इकडे.
घेऊनच आलो आम्ही, येताना घेऊनच आलो आणि आम्ही त्याचा वापर केला.
ओके. हां. ओके.
गेलेली बाग पूर्ण व्यवस्थित होऊन 180 झाडात आम्हाला 30 टन माल निघाला.
30 टन त्या काळामध्ये.
हां, त्या काळामध्ये त्यावेळेस आम्हाला 20 रुपयानं 25 रुपयानं रेट सापडला होता
आणि त्याचे उत्पादन किती झालं? 20-25 रुपयांनी रेट मिळाला होता. म्हणजे जे बाग संपणार होती ते बागेला जीवनदान मिळालं,
पूर्ण. हां, जर आम्ही लवकर गेलो असतो तर त्या मालाला सुद्धा 30-40 रुपये रेट मिळाला असता.
दर मिळाला असता चांगला अजून.
हां, अजूनसुद्धा चांगला मिळाला.
ओके. मग तिथून जी तुम्ही
तिथून आम्ही सॉईल चार्जरकडे वळलो आणि परत सॉईल चार्जर सगळ्याच पिकाला वापरत गेलो.
हां.
आज आपल्याकडं काय काय पिकं आहेत सगळे?
आता आमच्याकडे लिंबू आहे, मोसंबी आहे,
हां हां
सीताफळ आहे, रामफळ आहे, आंबा आहे, ड्रॅगन आहे, चिक्कू आहे.
ओके, हां हां, सगळ्या पिकांसाठी SCT वैदिक तंत्रज्ञान वापरत आहात.
सॉईल चार्जर वापर.
ओके. पण या बागेच्या बाबतीत बोलायचं झालं तर हा आपला 1.5 एकराचा प्लॉट इथे आणि वरती 1.5 एकराचा प्लॉट आहे. तर याचं जे खत व्यवस्थापन आहे ते आपण कसं करताय? म्हणजे SCT वैदिकचं तुम्ही सुरुवातीपासून याला कसा कसा वापर केलेला आहे?
ह्याला आम्ही कृषी अमृतचं 2 डोस दिलेले आहेत.
हां, कृषी अमृत आणि RNPH असा आपण याला बेसल डोस टाकलेला आहे.
हां, आणि वैदिकचं त्याच्यात डोस मिक्स करून टाकलेला आहे.
हां, तेच वैदिक पूर्णपणे. तर साधारणतः या 1.5 एकराच्या प्लॉटला किती बॅगा कृषी अमृत केल्या?
हे कृषी अमृत आम्ही एक एक किलोचे असे 2 डोस दिले.
1-1 किलोचे 2 डोस दिलेले आहेत.
हां हां,
3 किलो RNPH आणि आपलं कृषी अमृत.
उतरले.
आपण एका ड्रिपर खाली 1 किलो टाकलाय का?
हां, एका ट्रिपर खाली 1 किलो.
1 किलो म्हणजे असा पलीकडे,
हां, जर एका झाडाला 2 किलो एका वेळेस, दुसऱ्या वेळेस 2 किलो असं टाकलेलं आहे.
हां, म्हणजे एका झाडाला 2 किलो कृषी अमृत आणि प्लस RNPHK पूर्ण प्लॉटसाठी 3-3 किलोच्या हिशोबाने दिलेला आहे.
2 किलो डोस. हां हां, आणि
आणि असे 2 बेसल डोस झाले आपले.
झाले.
हे 2 बेसल डोस कधी कधी दिलेले? पहिला कधी दिला होता?
पहिला आता छाटणी झाल्यावर एकदा दिलेलं.
छाटणी झाल्या म्हणजे रेस्ट काळामध्ये दिला होता.
अरेस्ट
ओके. आणि दुसरा
मोहर निघल्यावर तो हा धरल्यानं
मोहर निघाल्यानंतर म्हणजे धरल्यानंतर बाग, त्यावेळेस आपला एक दिलेला आहे. ओके, म्हणजे आपला जो सेटिंग नंतर एक जायला पाहिजे होता तो एक बेसल डोस थोडासा स्किप झाला आपल्या.
राहिल्या, हा राहिला.
ओके, काय हरकत नाही.
आणि सॉईल चार्जर भरपूर दिलेला आहे.
आपलं ड्रिपने शेड्यूल सुरू आहे, जे सॉईल आहे, साईज आहे, बाकी ज्या काय आपल्या ट्रीटमेंट आहेत, फवारण्या आहेत, त्या आपल्या शेड्यूलप्रमाणे झालेल्या आहेत.
हा सुरूच आहे. सॉईल साईज क्रॉप, हां, ट्रीटमेंटचा फवारण्या 3-4 फवारण्या झाली, 4 साईज चार्जेसच्या क्रॉपच्या.
ओके, बरोबर. आता जर आपण या बागेची परिस्थिती बघितली तर चांगली आहे. आपल्या आजूबाजूला भागामध्ये या अशा आंब्याच्या बागा किती आहेत?
बागा भरपूर आहेत, पण अशा नाहीत, माल नाही, कमी आहे माल.
हां, माल नाही आहे, कमी प्रमाणामध्ये आहे, 25% फक्त.
आपल्या तुलनेने एक 25%.
आज आपल्या बागेवरती किती माल आहे साधारणतः?
साधारणतः एक 15 किलोच्या दरम्यान आहे.
15 किलो प्रति झाडाच्या हिशोबाने आहे.
हां हां,
आता आपले टोटल 2000 झाडामध्ये कमीत कमी आपल्याला एक 25 ते 30 टन पर्यंत आपल्याला यावेळेस उत्पादन मिळणार आहे.
25 ते 30 टन
आता तुम्ही यातला काहीतरी एक पहिला फ्लश पण दिलेला आहे एक्सपोर्टला, कसा दिला तो?
दिलेला आहे. 135 रुपयांनी दिला
135 रुपयांनी पहिला फ्लश गेलेला आहे ऑलरेडी याचा. ओके, आणि आता याचा सुरुवात झालेलाच आहे सगळा निघण्यासाठी.
सुरुवात झाली.
तुमचा जो काय खर्च व्यवस्थापन आहे ते कसं आहे, म्हणजे खर्च किती झाला आपल्या तंत्रज्ञानावरती?
खर्च काय इतका ह्या तंत्रज्ञानाला तुमच्या जास्त नियोजनबद्ध केलं तर खर्च इतका जादा होत नाही.
पण चांगला आहे ते.
अच्छा, ओके. आता तुम्ही तर लावल्यापासूनच आपल्या याच्यासोबतच करताय, म्हणजे त्याचा रासायनिकचा काय एवढा अनुभव नाही आहे,
रासायनिक जास्त वापरतच नाही आणि शेणखत पण वापरत नाही, कसलंच वापरलं नाही.
शेणखतही वापरत नाही आहे आपण. Okay okay. तर आपण जो काय खर्च करताय तो एकंदरीत किती झाला असेल अंदाजे एक दोन्ही प्लॉटचा मिळून?
1 लाख रुपये झाला असेल, लाख ते सव्वा लाख, सव्वा लाखाच्या
1 लाख ते 1.25 लाखापर्यंत आपला दोन्ही प्लॉटचा SCT वैदिकचे जे तुम्ही बेसल डोस दिले किंवा फवारण्या आळवण्या ज्या केल्या त्याचा खर्च झाला.
हां खर्च. हां,
ओके ओके.
वैद्यकीचा
आणि त्याच्या तुलनेमध्ये आज आपल्याला जे उत्पादन मिळणार आहे, सपोज आपण एक 100 रुपये जर एक ठोकळ भाव धरला पकडला, आता मार्केट रेट आपला 135 120 जो काय आहे तो, तरी साधारणतः एक किती अपेक्षा आहे आपली खूप एवढे पैसे होतील
20 ते 25 लाखाच्या, 25 लाखापर्यंत अपेक्षा आहे.
25 लाखामध्ये? म्हणजे आपला हा 1.5 एकर 1.5 एकरवरचा एक 3 एकर प्लॉटमध्ये आपल्याला एक 25 लाखापर्यंत अपेक्षा आहे यावेळेस. ओके. तर मग तुम्ही हे जे काही तंत्रज्ञान वापरताय त्यामुळे समाधानी आहात का?
एकदम समाधान, नक्की 100%.
नक्की. आज आंब्याची जर परिस्थिती बघायला गेली सर, आम्ही पूर्ण सोलापूरचा दौरा करतोय. या सोलापूरच्या दौऱ्यामध्ये आम्ही वापरणारे SCT युजरचे आंबा बाग सक्सेसफुल पाहिल्या, परंतु जे वापर करत नाही आहेत त्यांच्या बागांना खूप समस्या आहेत. खूप समस्या म्हणजे पहिली तर ड्रॉपिंगची समस्या खूप आहे, आणि म्हणजे माल सेट झाला होता, त्यांनी काही फवारण्या करून सेट केला, परंतु मालच वरती राहिला नाही, तो पूर्णपणे ड्रॉप होऊन गेला.
ड्रॉपिंगची महत्त्वाची आहे सगळं.
आणि आज कुठेतरी 10-10 15-15 वर्षाच्या बागांवरती सुद्धा 2-2 3-3 5-5 किलोपर्यंत फक्त माल आहे. तर मग अशी काही समस्या आपल्याला एवढी जाणवली नाही यावेळेस.
नाही नाही जाणवलं.
तरी आपला जो बेसल डोस होता तो तिसरा थोडासा स्किप झाला, तो बेसल डोस टाकला असता तर फायदा अजून जोरात फायदा झाला असता.
एक राहिला राहिलेला आणखी फायदा झाला असता 100%. हो
जे आपलं ड्रॉपिंग म्हणा किंवा जी साईज म्हणा याच्यामध्ये आपल्याला नक्की फरक पडला असता.
हो, नक्की नक्की फायदा झाला असता.
ओके. साईज साधारणतः किती आहे आपली आता, म्हणजे आंब्याची साईज कशी आहे?
200पासून 500पर्यंत आहे, 500पर्यंत आहे.
200 पासून 500 पर्यंत आहे. साधारण आपण जर केशर आंबा बघितला तर तो 250-300 पर्यंत जातो, 300च्या वरती जातच नाही असं म्हणजे सायंटिस्ट सांगतात, ते लोक सांगतात किंवा रेटवाले.
जात नाही
आपल्याकडे 500 ग्रॅमपर्यंत आहे, गेलेला आहे.
आहे. हो, पहिल्या तोड्यात जर 500 ग्रॅमपर्यंत बराच माल गेलेला आहे.
ओके. बराच माल निघाला पहिल्या फ्लसचा. आपण हे जे काय सगळं व्यवस्थापन करताय किंवा SCT वैदिक तंत्रज्ञान आपण मागच्या एक 5-7 वर्षापासून कंटिन्यू सगळ्या पिकांना वापरताय, काय वाटतं बरं तुम्हाला या तंत्रज्ञानाबद्दल?
चांगला आहे, ह्याचं रिझल्ट एकदम चांगला आहे, जबरदस्त.
रिझल्ट जबरदस्त आहेत आणि उत्पादन चांगलं निघतंय, रासायनिकपेक्षा चांगलं येतंय आणि खर्च रासायनिकपेक्षा कमी आहे.
उत्पादन पण चांगलं येतं आहे ना, रासायनिकपेक्षा चांगलं येतं आहे, कमी, बरं कमी.
ओके. तर सगळ्या पिकांना जेवढ्यांना वापरताय तेवढ्या सगळ्या पिकांमध्ये सक्सेस आहे का?
सगळी पिकं चांगली आहेत, सगळ्याच पिकांना वापरतो आहे.
सगळी पिकं चांगले आहेत.
आता आपल्याला जे काही रोगराई आहे कमी आहे, म्हणजे बाकीच्यांना भरपूर समस्या येतात, चिकटा म्हणा तर थ्रिप्स म्हणा, तर आपल्या बागेमध्ये
रोगराई एकदम कमी. हां, चिकटा तर कशालाच नाही. 2 स्प्रे झाले आपले तुमचे वैद्य.
आपलेच झालेले आहेत ते पण.
हां हां,
ओके. हे जे SCT वैदिक तंत्रज्ञान आहे हे जर मिळालं नसतं, म्हणजे तुमच्याकडे नसतं आता, तर
ही इतका मालच बघायला मिळाला नसता.
माल नसता बघायला मिळाला हा. Okay okay. तर आता राम सरांचं तुम्ही व्हिडिओ पण पाहताय रेग्युलर.
पाहतोय
ओके. तर राम सरांनी हे जे काही तंत्रज्ञान सुरू केलेलं आहे याबद्दल काय सांगाल?
की एकदम चांगलं तंत्रज्ञान आहे
हां,
आणि सगळ्यांनी तंत्रज्ञान वापरावं असं माझं पाहिजे.
वापरलं पाहिजे सगळ्यांनी.
प्रत्येक शेतकऱ्याने वापरलं पाहिजे.
Okay okay. आता आपल्या आजूबाजूला भरपूर बागा आहेत आंब्याच्या, तर त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना मी असा माझा संदेश आहे की त्यांनी पण सॉईल चार्जेस चांगला आहे, रिझल्ट गुण उत्तम आहेत, त्यांनी वापरावं असं सांग.
हां, वापर केला पाहिजे.
हां,
पाणी आता तुम्ही कसं देताय?
आता सध्या पाणी आमचं ड्रीपनं पाणी असतं.
ड्रीपने पूर्ण पाणी देताय. 2 लॅटरल लावलेले आहेत आपण आणि पूर्ण ड्रिपर सिस्टीम आहे.
हा 2 लावलेले आहेत.
एका झाडाला किती ड्रिपर आहेत?
एका झाडाला माझ्याकडे एक इनलाईन आहे आणि एक ड्रिपरचं आहे.
ड्रिपर आहे, म्हणजे एक पलीकड 4 ड्रिपर आहेत.
एका झाडाला 2 ही 4 ड्रिपर आहेत.
ओके. तर किती वेळ पाणी सोडता, किती दिवसाच्या अंतराने?
एक 2 दिवसात 2 तास पाणी सोडतो.
2 दिवसाआड 2 तास पाणी सोडता.
2 तास पाणी.
ओके. आणि हेच नियोजन आपलं ज्यावेळेस रेस्ट काळामध्ये असतं तसं कसं असतं पाण्याचं?
त्यावेळेस पाणी रेस्ट काळामध्ये डोस भरतो आणि पाणी जरा थोडं जास्त देतो त्यावर स्टोरेज.
जास्त पाणी देता आणि नंतर मोहर धरल्यानंतर त्यावेळेस पाणी कमी करायचं असतं पाणी.
पाणी कमी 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 करतो कमी करतो.
ओके. आणि नंतर परत हळूहळू वाढवतात ते.
हो,
आपण ज्यावेळेस छाटणी घेतली, साधारणतः कधी घेतली ही छाटणी?
जूनमध्ये छाटणी घेतली,
जूनमध्ये घेतली आणि नंतर लगेच बेसल डोस भरला आणि पाणी सुरू केलं गेलं.
बेसल डोस भरला, पाणी चालू केलं.
छाटणी कशा प्रकारे केली होती आपण?
ही छाटणी ही सघन पद्धत असल्यामुळं ह्याला छाटणी जरा दाट घ्यायला लागते, आतली हार्ड छाटणी घ्यावं लागते.
हार्ड छाटणी म्हणतो, म्हणजे जो पंजा आहे तो पंजा डायरेक्ट बुडामधून पूर्ण कट करायचा.
आणि हां कट करा.
ओके.
आणि आतील जी दाट दाट झालेल्या फांद्या आहेत त्या काढायला लागते सूर्यप्रकाश मिळावा म्हणून,
हां. ओके. म्हणजे जी पूर्ण आहे ती मोकळी करून घ्यायची बाग, सुटसुटीत करायची पूर्ण.
मोकळे म्हणजे सुटसुटीत करायला लागते.
ओके. आता आपण आपल्या बागेमध्ये बघितलं तर आपण गवत पण ठेवलेलं आहे.
हो,
का बरं गवत ठेवलं आहे?
बाष्पीभवन कमी होतं आहे त्यासाठी.
ओके. हां हां.
आणि हे जर गवत वाढलं की ब्रश कटरनं आम्ही कटर वापरतो, तणनाशक अजिबात वापरत नाही.
ब्रश कटर वापरता. एकंदरीत SCT वैदिक तंत्रज्ञान जे शिकवतं सगळ्यांना त्याचा फायदा होतोय प्रत्यक्षात,
फायदा भरपूर. हां, आणि बऱ्यापैकी आम्ही ती वापर करतो.
फॉलो करता. Okay okay.
आता सुरुवातीपासून आपण यांच्याकडे व्हिजिट करताय वारंवार, त्यांना संपूर्ण मार्गदर्शन करता.
हो सर. हो.
आता ही बाग धरल्यापासून आपण इकडे असाल, बरोबर?
हो.
तर काय परिस्थिती आहे सध्या पूर्ण सांगोल्या भागामध्ये आणि आपल्या बागेमध्ये काय चेंजेस आहेत?
हं. म्हणजे सध्या सांगोलच्या भागामध्ये बघितलं तर जे केमिकलच्या जे बागा आहेत त्या काय, त्या बागांना मोहर भरपूर लागला होता आणि ह्या पण बागाला मोहर भरपूर लागला होता.
हां.
आत्ती म्हणजे आत्ती मोहर लागला होता ह्या सगळ्याच बागांना काय.
हां.
आणि की काय झालं, सेट होताना मात्र आहे ना का की कुठं तरी एखादं केमिकलच्या फक्त बागाला कुठं तरी सेटिंग एक दोन झालं काय, एक म्हणजे एका फांदीला काय, तसं ह्या बागात म्हणजे बरोबर आणि ड्रॉपिंग सुद्धा भरपूर झालं ह्यातलं.
एखादं फळ. हां. हं. हं.
कारण वादळ आलं, त्या वादळात तिथं म्हणजे मोहर सगळा गळाला आणि बारीक बारीक ज्यावेळी होते ना आंबे साईज त्यावेळी भरपूर, तरी त्या मानाने हे चांगलं आहे.
हं, हं. हां.
आणि बाकीच्या जर बागेत बघितलं तर आपण पूर्ण असं कुठं तरी एका झाडाला असं एक 20-25 25 फळ राहिलेले आहेत, त्यामुळे ड्रॉपिंग बऱ्यापैकी त्यावेळी झालं होतं.
चांगलं झालेलं आहे. ओके. हं, हं. तर आपला बाग म्हणजे पंचकृषीमध्ये या तरी चांगला आहे.
हो हो, सध्या सध्या कंडिशनला तर चांगलं आहे.
आपल्या भागातील जर शेतकऱ्यांना तुमच्याशी संपर्क करायचा असेल तर तुमचं नाव, आपलं माहिती केंद्राचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना.
<clears throat> माझ्या माहिती केंद्राचं नाव आहे माऊली ॲग्रो, सांगोला.
हं. हं.
माझं नाव आहे सचिन भडेंगे. Mobile number 9518964072.
Okay okay.
Sangola तालुका म्हणजे दुष्काळी परिस्थिती तालुका आणि डाळिंबाचं माहेरघर असलेला तालुका. पण ह्या तालुक्यामध्ये आता बरेच शेतकरी आंब्याकडे वळायला लागलेत. तर आता ह्या भिंगे साहेबांनी जी आंब्यामध्ये जी आपली SCT वैदिक तंत्रज्ञान वापरून जी बाग फुलवली, असेच सर्व महाराष्ट्रातील किंवा इतर राज्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही एक खूप मोलाचं असं तंत्रज्ञान आहे, जे ज्या तंत्रज्ञानानं आपण कसल्याही, आता हे माळरान आहे एकदम, त्या माळरानामध्ये सुद्धा एवढे नंदनवन फुलवलं SCT वैदिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून. तर इतर जे शेतकरी आहेत, आता खूप आंब्याचे शेतकरी आहेत आपल्या सांगोला तालुक्यात प्लस सोलापूर जिल्ह्यामध्ये, सर्व शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आणि एक विनंती असे आहे की आपण आपल्या बागेमध्ये काय अडचणी असतील तर त्या अडचणी जाणून घेण्यासाठी तुम्ही SCT वैदिक मार्गदर्शक म्हणून मला कधीही तुम्ही बोलवू शकता आणि SCT वैदिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुमच्या जी समस्या आहे ती आम्ही नक्कीच सॉल्व्ह करून तुम्हाला भरघोस उत्पन्नाकडे आणि शाश्वत मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी माझं नाव आहे पंडित कुमार विठ्ठल साळुंके. माझा मोबाईल नंबर 9822913949. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करा आणि तुम्ही 5, 10, 20 शेतकरी कधीही तुम्ही ग्रुपनं कॉल करा, तिथे येऊन आम्ही तुम्हाला पूर्ण SCT वैदिक तंत्रज्ञानाबद्दल जे काही मार्गदर्शन असतं ते आम्ही 100% तुम्हाला तिथे येऊन जी आपली शेती कशी करायची आणि शेतीतल्या समस्या कशा सॉल्व्ह करायच्या ह्याबद्दल आम्ही डिटेल मार्गदर्शन करू.
तर शेतकरी मित्र हो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा सरांनी जे त्यांच्या या भागामध्ये नंदनवन फुलवलेलं आहे, त्यांच्याकडे जवळजवळ प्रत्येक प्रकारचं 11-12 प्रकारची ही आपली फळशेती आहे, फळपिकं आहेत पूर्ण.
11 प्रकारची, 11-12 प्रकारची फळपिकं आहेत.
तर जे शेतकरी मित्र पाणी नाही आहे किंवा ऊस शेती किंवा जी पारंपरिक शेती पद्धती आहे त्याच्याकडे वळून जास्त त्याच्यावरती खर्च करतात आणि नैराश्याला जात आहेत, तर अशा तरुण शेतकरी मित्रांना माझी विनंती असेल, त्यांनी हे जे काही सर्व सिस्टीम आहे एकदा येऊन नक्की बघा आणि आपणही अशा प्रकारची शेती नक्की फुलवू शकता. यासाठी SCT वैदिक तंत्रज्ञानाची मदत घ्या, मार्गदर्शकांची मदत घ्या. आमची पूर्ण टीम आपल्याला मदत करण्यासाठी कधीही तत्पर आहे. तर या प्रकारे जर आपण नियोजन केलं तर नक्कीच आपण दुष्काळावरती मात करू शकतो आणि अशा प्रकारे आपण सगळे एकत्र येऊन SCT वैदिक तंत्रज्ञानाच्या मदतीने दुष्काळावरती आणि नैराश्यावरती मात करूया. धन्यवाद.